संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात आपण आता उपस्थित आहोत आणि आपल्यासोबत Sudarshan चॅनलचे चेअरमन डॉक्टर सुरेश चव्हाणके देखील प्रतिवर्षीप्रमाणे या देखील ते यात्रेत आणि वारीत सहभागी झालेले आहेत आणि इथून चालत लोणंदपर्यंत ही यात्रा ते करणार आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, काय सांगाल यात्रेचा अनुभव?
प्रतिवर्ष मी वेगवेगळ्या हिस्स्यामध्ये सहभागिता करतो. यावेळी मी नीरापासनं, जिथं नीरा नदीमध्ये स्नान केलं जातं माऊलीचं, तिथनं सहभागिता केली आहे. काल तुकाराम महाराजांच्या पालखीत होतो, आज संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीत आहे आणि आता आजच्या मुक्कामाच्या स्थानापर्यंत सगळ्या वारकऱ्यांबरोबर चाललेलो आहे. Sudarshanच्या दर्शकांना अन्यही मीडियामधून, यूट्यूबवरून सगळ्यांना वारी माहिती आहे, पण वारीचं बद्दलचं नॅरेटिव्ह, वारीचा काय संदेश आहे हा आपण लोकांना नीट द्यायचा जर म्हणलं तर आपण आत्ताच्या वर्तमान परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातला जातीयवाद संपवण्याचा संदेश, काम आणि एक अभियान ही वारी कशी करते तर तुम्ही लोक पहा, कोणकोणत्या जातीचा आहे कोणाला माहीत नाही. दुर्भाग्य आहे की आपल्या राजकारणी लोकांनी साधू संत, प्रवचनकार, कीर्तनकार यांच्या सुद्धा जाती केल्या आणि मग हा आमच्या जातीचा संत, तो तो आमच्या जातीचा. खरं म्हणजे हे सगळ्याच्या पुढे जाऊन ज्यांनी अध्यात्मासाठी काम केलं त्यांच्यासाठी त्यांना सुद्धा आपल्या जातीमध्ये लोक घेतात. वारी किती मोठा संदेश देते का जातीवाद सोडला पाहिजे. वारी किती मोठा संदेश देते का इथं कोण गरीब, श्रीमंत किंवा कोणी अधिकारी, कोणी नोकर, कोणी असं काही नाही. पहा ना तुम्ही, अध्यात्माचा फार मोठा जो संदेश आहे किंवा जी दिव्य अनुभूती आहे ती शब्दात जे वर्णन करू शकत नाही असे लोक सुद्धा याचा अनुभव घेत आहे. हे चेहरे पहा तुम्ही, ग्रामीण क्षेत्रातून आलेले लोक हे यामध्ये सहभागी होतात. त्यामुळं या वर्तमान परिस्थितीत महाराष्ट्रात जातीवादाचं जे विष पेरलं जात आहे त्याचा उत्तर वारीत आहे, ते शोधा. कदाचित पांडुरंगानेच हे मला आज बोलायला सांगितलं असावं असं मला वाटतं.
सर, तुम्ही जातीयवादाचा विषय बोललात किंवा मग वारीत जे सर्व जातींचे लोक येतात त्याबद्दल बोललात, तर सर आता महाराष्ट्रात विधानसभाच्या निवडणुका देखील येणार आहेत, तर या सगळ्यांचा परिणाम किंवा अध्यात्मापासून जो महाराष्ट्राचा मराठी माणूस लांब जातोय त्यांना काय सांगाल?
असं आहे ना का, खरं म्हणजे महाराष्ट्राची जी ओळख आहे ही ओळख भक्ती आणि शक्ती आहे, दोन्ही आहे. पण ही भक्ती आणि शक्तीची ओळख पुसून त्याला फक्त तू टाळ वाजव, मृदुंग वाजव, टाळी वाजव एवढ्या पुरतं लोकांनी मर्यादित ठेवलेलं आहे. त्याला गांधी बाबाचं तीन बंदर करून टाकलं, ना देखू नाही, पाहणार नाही, बोलणार नाही, ऐकणार नाही. खरं म्हणजे वारकरी म्हणजे फक्त चालणारा नाही, वारकरी म्हणजे वारकरी सुद्धा आहे, मावळा सुद्धा आहे. तो संदेश याच्यातून जातो. निवडणुका येतील, निवडणुका जातील, मुद्दा निवडणुकीचा नाही आहे. मुद्दा महाराष्ट्र राष्ट्र शिल्लक राहिलं पाहिजे, सुरक्षित राहिलं पाहिजे हा आहे.
खूप खूप धन्यवाद सर आपल्या आणि आपल्याला वारीसाठी Sudarshanच्या सगळ्या टीमकडून शुभेच्छा. कॅमेरामॅन संस्कार सोबत मी प्रियंका लाठी, Sudarshan marathi, Lonand.